हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी झालेली आहे आणि दिवाळी झाल्यानंतर मी आली आहे माहेरी, कारण आमच्या घरी आहे छोटंसं फंक्शन आणि आज तुम्हाला या सगळ्या फंक्शनची पूर्वतयारी बघायला मिळणार आहे. फंक्शन म्हणजे काय, तर माझ्या बहिणीचं डोहाळे जेवण आहे आणि या डोहाळे जेवणाची आम्ही केलेली पूर्वतयारी आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
काय पाहिजे तुला?
आणि ते आम्ही घेतोय वाट्या भरायला बेबी शॉवरसाठी.
कोण का वाकडं करतोय? काय पाहिजे तुला? टीव्ही पाहिजे.
हां, बेबी शॉवरसाठी वाट्या भरण्यासाठी. हां तेजू, हे गुलाबजाम आहे, ते फ्रीजमध्ये ठेव. ए रुईश, ते तुटेल. हे फ्रीजमध्ये ठेव, आता भरू नको.
हो हो, फ्रीज मध्ये ठेवायचं, ते नाही भरायचं आता. ऐक ना, मग खालूनच घे ना, वरतून लगेच आले.
तर मस्त तेजूची मेहंदी काढून झालेली आहे रात्रीच. दोन्ही हात दाखव ना. हम्म. मेहंदी झालेली मागच्या बाजू. आणि इथे आम्ही घेतले पॅकिंग करायला मस्त मस्त असे.
हा, असं पण काढ ना.
हां थांब, तो पर्सनल वेगळा काढते. आता सध्या मी नॉर्मल शूटसाठीच काढते. आणि आता आम्ही घेतले आहेत बेबी शॉवरसाठी इथे वाट्या भरायला. आणि इथे आमचं डिश भरण्याचं काम चालू आहे, बेबी शॉवरची तयारी. आता वाजले दुपारचे दोन. दिसते का?
हो.
तो आणि तो असे दोन्ही आहेत. त्याची जेवणाचं इथेच ठेवायचं का तिकडे ठेवायचं? त्या साईडला जेवणाचं ठेवायचं ना,
कुठल्या साईडला आता झोका लावायचा?
या साईडला ना. एंट्री इथनं पण आहे ना, मग झोका तिथे लावू.
हो, तिकडनं पण आहे.
माझ्या आपण कार्यक्रम केला तो.
हो आहे ना, जेवणाला तिकडे आणि हा इकडे.
इथे सगळं सिटिंग अरेंजमेंट बेबी शॉवरचं होणार आहे आणि जेवणासाठी जेवणासाठी तिकडे आहे, या साईडला जेवणाचं आहे. इथे आपले जेवणासाठी स्पेस ठेवलेले. अमाऊंट खूपच जास्त घेतात ग. हे काय कार्पेट आहे का? पडदा कुठे बांधायचा? आणि हां हां पडदा तसा. हां मग ते बंदच करायचं आहे. हां हां काय हे करायचं
तिकडे टाका गॅलरी.
थोडाच वेळ. अरे अरे लहान पोरं यांच्या घरात त्यांना विचार.
आमच्या घरात मीच लहान आहे. दुसऱ्या दिवशी आली माधुरी, हसत स्वागत बाळाच करी, राणी मुखर्जीने दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो जो.
वाईट ग.
आम्ही करतोय डेकोरेशन.
मोबाईल पकडला योगेश.
खूप आहेत ना आता, मग लावू काय?
हां हां लावते, तेच लावायचे.
शी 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 शी.
हे अशा अँगलमध्ये लावले आणि तिथे मध्ये हँगिंग केले तर हा ह्याच्यामध्ये पण
हे आवरा तू, तू आवर पटपट.
नाही, फॅन सोडून तिकडे.
त्या साईडला लटकवून घ्या.
हां
किती आहेत बघ.
आणि ही माझी सगळ्यात छोटी बहीण आशू, जी आत्ता जॉबवरून आलेली आहे आणि आता आम्ही लागलो आहोत डेकोरेशनच्या तयारीला. तर हे तेजश्रीचे डोहाळे जेवण असं ट्री बनवलेलं आहे आणि त्याच्यावर आम्हाला बॉय आणि गर्ल यांचं सगळे येणारे जे पाहुणे आहेत त्यांचं वोटिंग स्टिक करायचं आहे, तर त्यासाठी लागणारे हार्ट शेप आता ती बनवते. आणि आता हे सगळं सामान घेऊन आता आम्ही जाणार आहे टेरेसवरती, कारण आता हे सगळंच आम्हाला ऑलमोस्ट रात्रीच सगळं आम्हाला सेट करायचं आहे. फक्त सकाळी बलूनचं जे डेकोरेशन आहे ते बलूनचं डेकोरेशन आम्ही सकाळी करणार आहोत. बाकी सर्व तयारी आम्हाला रात्रीच करून ठेवायची आहे. आणि आता वाजलेत जवळजवळ आठ आणि आता हे सगळं घेऊन आम्ही आता जातो आहोत टेरेसवरती. कालचं म्हणजे जे डिश वगैरे लागतं त्याचं सगळं पॅकिंग वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही आलो आहोत वरती हॉलवरती आणि आशू जो वोटिंगचा म्हणजे बॉय आणि गर्लचा आपल्याला जे वोट करायचं आहे त्याचा जो आहे म्हणजे ड्रॉइंग बनवलेलं आहे ते सेट करून घेतलेलं आहे. आणि नुकताच बघितलं तर आत्ताच जो आहे झोकेवाला, तर जो डोहाळे जेवणासाठी झोका लागणार आहे तो झोका तो सेट करून घेतलेला आहे आणि झोक्याचं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे आणि उर्वरित डेकोरेशन आम्ही करून घेतलेलं आहे.
अजून बरं डेकोरेशनचं काम बाकी आहे, ते आम्ही उद्या सकाळी करणार आहेत, कारण आता रात्री उशीरसुद्धा झालेला आहे आणि रांगोळीसुद्धा काढायची आणि आम्हाला अजून बलूनचं डेकोरेशन करायचं आहे. आणि प्रोग्राम दुपारी असल्यामुळे बलूनचं डेकोरेशन आम्ही आत्ताच करणार नाही, सकाळी लवकर उठून बलूनचं डेकोरेशन करणार आहे. आता सध्या आम्ही रांगोळीचं काढून घेतो आहे. तर आता रांगोळी काढून घेतो आहे आणि बाकी तर सगळं मो ऑलमोस्ट आवरून झालेलं आहे. फक्त सकाळी आम्हाला ते सेट करायचं आहे. ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही दुसरं काय डेकोरेशन केलेलं आहे ते बघायला मिळेल. आणि बाकी जे डिशेस आहेत त्यासुद्धा सकाळी सेट. आणि जेवण करून आम्ही आलो आहोत पुन्हा वरती हॉलवरती रांगोळी काढण्यासाठी. तर इथे आम्ही रांगोळी काढायला घेतलेली आहे आणि रांगोळी काढण्यासाठी भरपूर वेळ जाणार आहे. तर आम्ही फक्त रांगोळीचा जो आराखडा आहे म्हणजे ड्रॉइंग आहे ती काढून घेतलेला आहे आणि त्यात कलरसुद्धा आम्ही सकाळीच फिल करणार आहोत. आता घरी जायचं आहे कारण आशूला आणि रुईशला डान्सची प्रॅक्टिससुद्धा करायची आहे.
स्माइल करा. हम्म. तक रहूं से छोटा है कोई से छोटा. बंद कर.